नमस्कार, MaharashtraLokNews channel. शक्ती प्रदर्शनातून उमेदवारांचे नामांकन दाखल. कही खुशी कही गम असे चित्र पाहायला मिळाले. तुमसूर मधील बातमी आहे. नगराध्यक्ष पदाकरता 16 अर्ज दाखल, तर नगर परिषद सदस्याकरिता एकूण 117 अर्ज दाखल. यात माजी नगराध्यक्ष प्रदीप पडोळे यांनी भारतीय जनता पक्षाच्या वतीने लाखोच्या संख्येने शक्ती प्रदर्शनात व आमदार परिणय फुके यांच्या प्रमुख उपस्थित आपले नामांकन दाखल केले. काँग्रेस पक्षाकडून माजी आमदार अनिल बावनकर यांनीही नगराध्यक्ष पदाकरता नामांकन दाखल केले. तसेच माजी नगराध्यक्ष अभिषेक कारेमोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाकरता आपले नामांकन दाखल केले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून हेमराज नागफासे यांनी नगराध्यक्ष पदाकरता नामांकन दाखल केला. सागर गबाने, यासीन छवारे या दोघांपैकी एकालाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून उमेदवारी न मिळाल्याने यांनी नगराध्यक्ष पदाकरता अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. तर दुसरीकडे माजी नगरसेवक आशिष कुकडे यांना सुद्धा भारतीय जनता पक्षाने उमेदवारी न मिळाले यांनीही नगराध्यक्ष पदाकरता आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला.